कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.
नगर जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी आणि सततच्या पावसामुळे शेतीपिकांचं मोठं नुकसान झालंय. त्यामुळे शेतकरी आर्थिक संकटात सापडलाय. या पार्श्वभूमीवर अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना तातडीनं सरसकट पंचनामे करून हेक्टरी एक लाख रुपये नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी शिवसेना प्रणित शेतकरी सेनेचे शिंदे गटाचे राज्य उपाध्यक्ष रवींद्र मोरे यांनी केली आहे. त्यांनी तहसीलदार नामदेव पाटील यांच्यामार्फत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना निवेदन दिलंय. यावेळी शेतकरी सेनेच्या शिंदे गटाच्या वतीनं मोठ्या संख्येनं शेतकरी हजर होते. सततच्या मुसळधार पावसामुळे शेतकऱ्यांच्या हातचं पीक वाया गेलंय. कांदा चाळीत सडलाय, तर सोयाबीन, कपाशी, मका, चारा आदी पिकांचं मोठं नुकसान झालंय. यामुळे शेतकऱ्यांचा उत्पादन खर्च वाया गेला असून पुढील उत्पन्नाचा मार्गही बंद झालाय. परिणामी आधीच कर्जबाजारी असलेला शेतकरी आणखीनच कर्जाच्या खाईत ढकलला गेलाय. निवडणुकीवेळी शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफीची घोषणा करण्यात आली होती, ती अंमलात आणावी अशी मागणीही निवेदनातून केली गेली आहे. यावेळी शेतकऱ्यांनी तहसीलदारांच्या समोर अतिवृष्टीनं खराब झालेला कापूस आणून ठेवला.
गेले एक महिन्यापासून सततच्या पावसाने शेतकऱ्यांचे प्रचंड अशा मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. तरी शासनाने तात्काळ या सर्व पिकांचे पंचनामे करून हेक्टरी एक लाख रुपये शेतकऱ्याच्या खात्यावर तातडीने जमा करावे अशी आमची आज मागणी घेऊन आज आम्ही तहसीलदार साहेबांच्या दालनामध्ये सर्व नुकसान झालेलं पीक घेऊन गेलो. कारण की आपण जर बघितलं तर त्यांनी अतिवृष्टीचा क्रायटेरिया हा सदुसष्ट मिलीमीटर जिथं पाऊस झाला अशाच ठिकाणचे पंचनामे सांगितले. परत ओढ्या ओढ्याच्या साईडला शंभर शंभर फूट दोन्ही बाजूला तिथलेच पंचनामे करा असे आदेश त्यांचे होते. पण आपण जर बघितलं तर दररोज पाऊस येऊन येऊन सोयाबीन असन, तुमची कपाशी असन, चारा पिके असतील, सर्व पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. सोयाबीनला मोड आला मोड आलेले, कपाशीचे बोंड काळे झालेले, तर शेतकऱ्याचं हे शंभर टक्के नुकसान झालेले आहे. आणि आज आम्ही तहसीलदार कार्यालयात बसून ज्या पिकाचे नुकसान झाले अशा पिकांचं तातडीने पंचनामे करून त्यांना मदत मिळावी या ही भूमिका घेऊन आम्ही आज तहसीलदार कार्यालयात आंदोलन केलं.
या निवेदनावर राज्य उपाध्यक्ष रवींद्र मोरे, जिल्हाध्यक्ष देवेंद्र लांबे, राजेंद्र लोंढे, सतीश पवार, किरण बाचकर, शिवराज पवार, दत्तात्रय जाधव, रामेश्वर पवार, नानासाहेब मोरे, शरद मोरे, जालिंदर मुसमाडे, बाबासाहेब शिंदे, सुनील ढूस, बाळासाहेब जाधव, महेश पवार, किरण मोरे, सोमनाथ भिंगारे, यश पवार यांसह शेतकऱ्यांच्या सह्या आहेत. सुहास जाधव सह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri. Momable fertility and test tube baby centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable fertility and test tube baby centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा I V F, I U I उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क ऐंशी ऐंशी दोनशे पंधरा दोनशे पंधरा.